चार तारखेला या पलावा पुलाचं जो आमचा देसाई खाडी आणि प- काटे ब्रिज अ, बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचा लोकार्पण अ, इथल्या स्थानिक आमदारांनी केलं. घाईघाईने केलं. ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही एक का दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून अ, हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. व्ही जे टी आयचं ऑडिट करून अ, लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून एम एम आर डीला, आणि असं असताना याने घाईघाईत अ, याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक्स इथे पडल्यावर ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला, नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या प- पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि अ, सत्ताधारी काय अ, ठेकेदाराला काही बोलत नाही, कारण अ, मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत आणि त्या अनुषंगाने ब- लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण सहा सात आठ करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला अ, सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा की दिव्याच्याही ब- लोकांना अजून अ, भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केलेली आहे. मी तुम्हाला दाखवेन इकडचं, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो, या इकडे दाखवतो.
हा जो रस्ता आहे,
हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे अ, चालू होईल, अ, त्याबद्दल काय शंका नाही, याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्या- त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली के डी एम सीला, म्हणजे ब- त्या पत्रांची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला अ, अ, पुरवण्यात येईल ती. अ, अनेक पत्र पत्र दिले, परंतु आयुक्त पण अ, सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकामं तोडत नाही आहेत. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथली ट्रॅफिक काही कमी होणार नाहीये. परंतु अ, आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखे सांगतात मला माहीत नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा डी पी आर आता चेंज केला आहे, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहीत नाही.
या अलाइनमेंट चेंजचा तुम्ही आरोप केलाय, तर का हे अलाइनमेंट चेंज केलं जातं नेमकं काय म्हणायचं आहे?
ते काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा ब- हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक एक दोन जे प्लान पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल, तीच एम एम आर डी तीच एम एम आर डी तो रस्ता करते. तेव्हा याचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर तो ती अलाइनमेंट बदली करतायत का? हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि ब- जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि ब- अ, या गोष्टींना हे ब- थारा देत आहेत. मला वाटतं तुम्ही जनतेचा पैसा इथे खर्च करता तर त्या कामाला तशी गुणवत्ता यायला पाहिजे. एम एम आर डीची कामं अशी पूर्वी नव्हती. एम एम आर डीची कामं गुणवत्तेबाबतीत अ, त्यांचा नंबर एक नंबरला कामं होती. अनेक रस्ते त्यांनी खूप चांगले चांगले केलेले आहेत. परंतु तुम्ही बघाल की आता समृद्धी महामार्ग असेल त्याची परिस्थिती बघा. नुकताच आता घोडबंदर ठाण्याचा जो अ, बोगदा आणि जो रस्त्याचं काम होतं, तीन हजार कोटीच्या जास्त निविदा निघाल्या, त्यासाठी तो हायकोर्टाने यांना फटकारला आणि आता परत ती अ, फेरनिविदा काढण्यासाठी पाठवली. तीन हजार कोटी ही कमी रक्कम आहे का? हा मलिदा कोणाच्या पोटात जाणार होता? आणि अशा गोष्टी अधिवेशनात येऊ नये म्हणून हे काहीतरी काढतायत आणि त्याचं लक्ष दुसरीकडे हे करतात. माझा विरोधकांना पण जे विरोधात बसलेले त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या गोष्टींवर उजेड पाडावा. ते काय गप्पा बसलेत या गोष्टीवर? अशा ब- एकंदरीतच एम एम आर डीच्या खात्यात खूप अ, भ्रष्टाचार चालू आहे आणि एकंदरीतच अ, अ, मला माहीत नाही फडणवीस साहेब जे अ, ज्यांची स्वच्छ प्रतिमा आहे या बाबतीत ते पण का गप्प बसले, ते यांना का स्पेअर करतात? आहे ना तुमच्याकडे मताधिक्य, एखाद दुसरा नाराज झाला काय फरक पडतो, परंतु त्यांनी मला वाटतं कुठेतरी इथे जातीने लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं.